Hey guys, good morning, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे थर्सडे आणि बाहेर वातावरण पावसाचं झालंय पूर्ण. हे बघा, पाऊस पडणार असं वाटतंय. थंड हवा येते आणि पाऊस चालू झालाय यायला. रिमझिम रिमझिम येतोय येतोय चालू आहे. हळूहळू येतेय, थोडं थोडं खातीये हातात चपाती घेऊन. प्लेट कुठे आहेत?
प्लेट नाही मला घासायला परत.
ओ my God, घासायला लागेल म्हणून आळशीपणा काही जास्त काय नाही, आळशीपणा बोलतात त्याला, आळशीपणा. तर आता मी पण घेते नाश्ता करायला. त्यानंतर मग आज मी कपाट साफ करेल, कंटाळा आलाय मला तसं पण बसून बसून. आता नाश्ता करूया. नाश्त्यामध्ये बनवले चपाती आणि भेंडीची भाजी
आणि संजय.
आणि संजय म्हणजे गवार बनवली. पाऊस पडतोय.
दर्शन गवार.
मम्मी बोलते दर्शन पवार.
म्हणजेच गवार.
चलो गाईज, नाश्ता करणे.
गाईज, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं की आज मी करणार आहे आमचं कपाटाचं जे वरचं सेक्शन आहे ते क्लीन करायचंय. सो सगळं सामान तर काढलंय मी. कामाला तर सुरुवात करूया. पहिले तर केस बांधून घेते. केस बांधणं इम्पॉर्टंट आहे गाईज, नाही तर काम होणार नाही. सो आउटफिट चेक <laughs> असं काय नाही. आणि पहिलं तर मला हे काढलंय मी सगळं, मला पुसून घ्यायचं फक्त. तर पुसून घेते पटपट. गाईज, आमच्या घरची चावी, आमच्या घराची चावी आहे. गाईज आहे थोडीशी लिटिल लिटिल आहे ताकद मध्ये. हे कोणाचं आहे काय माहिती, पण मी पाडलंय. डोसा आहे गाईज, डोसा डोसा. घावणे वाले का गाईज, घावणे घावणे गाईज, घावणे घावणे घावणे. तर गाईज मस्ती, खूप मस्ती झाली. काम करूया. दोन दिवस झालं मी बोलते मी साफ करेल करेल करेल, मी काय उठत नाही. आज मी मनावर घेतलंय माझ्या साफ करायचं. सो साफ करते. हे कैची आहे सोबत, कैची मॅडमला ठेवूया साईडला आणि करूया साफ. चिमणी केवढीशी येते गाईज, एवढीशी चिमणी साफ करते.
बाबू काल यहीं पे बना दूं क्या मसाला?
सगळं साफ केलं. इथं ठेवता नाही येत, खाली टाकायची गरज आहे.
हो ना.
हो ना, चल मदत कर मला आता.
नाही, थांब ना. बाहेर पाऊस पडतोय आणि रिया करत आहे कपाट साफ. काय जेवायला बनव,
जेवायला काय बनवणार आहे?
जेवायला बनवायचं कढी भात, मग डाळ भात.
नाही, चल. हा.
कोणती डाळ?
गोबी डाळ.
म्हणजे वाटपातली की मिरचीतली?
जी तुला वाटेल ती कर.
वाटपातली नाही, मिरचीतली आहे.
काय करू, मला नाही समजत आहे. काय तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं ठीक आहे.
नका दाबरू काय.
तर गाईज, माझं काम तर होत आलंय आणि मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. सो रुको गाईज थोडा. ॲक्च्युली हे जे आहे ना गाईज, ते आम्ही अं, आमच्या हाताचे ठसे मारून घेतलेले कॉलेजमध्ये असताना, इलेव्हन ट्वेल्थ. सो हे असं आहे, हे मी जपून ठेवलेले आहे अजून पण. हे तौसिफचा हात आहे, हा पंकजचा हात आहे, हा मृणालचा हात आहे, हा झीनतचा हात आहे, हा माझा हात आहे, हा पिनूचा हात आहे प्रचितीचा आणि हा प्रणव दादा कडू त्याचा हात आहे. So this is the all. आणि हे एंड ऑफ इरा लिहिलं इथे two two thousand twenty four twenty five. And this is Anmol ma'am thumb, Pritam sir, Smita ma'am, Amruta ma'am आणि प्रतीक्षा मॅम, I टीच्या मॅम आमच्या फेवरेट. सो असं आहे हे. सो असं आहे हे. सो हे मी ठेवलंय अजून पण गाईज, जपून ठेवलंय कपाटात. आता मी क्लीन करत होती तेव्हा हे सापडलंय मला. जीव लगे जीवाचा माझा संतोष मामा, जीव लगे जीवाचा. Trending trending song, trending song. Mummy मारते बाहेर झाडू आणि मी करते माझं काम. तर चला लागले परत काम ह्याला. ऍक्च्युली मी मम्माचा व्हिडिओ आहे ना अपलोड करून देतो तिला, सो म्हणून थोडं माझं इकडे तिकडे होतंय सारखं, बट it's okay, it's okay. ठीक आहे, क्लीन केलं. आता हळूहळू हळूहळू सगळं सेट करायचं. आणि माझं पिगी बँक दाखवलं. This is my piggy bank जो मम्मीने मला दिलेला गिफ्ट बर्थडेला, जेव्हा मी खूप दिवशी होते तेव्हा. ह्याच्यात काहीच नसेल पण नाही. हाय हाय हाय, ह्याच्यामध्ये डायमंड आहेत, काय माहिती. हे मनस्वीने दिलेले डायमंड आहेत ॲक्च्युली. असं one of my friend, best friend. आणि चार पाच रुपये असतील. <laughs> चार पाच रुपये म्हणजे एवढीच आहे चिल्लर. ठीक आहे आता. आणि विचार करते की ह्याच्यात परत चिल्लर जमवायला सुरुवात करायची. हेलिकॉप्टर नाही येते माझ्याकडे. चलो करते हैं काम सुरू. काय नाही, तुमचं कंटाळा येतो मला तर, तुमचं टाइमपासच करते मगासपासून. मम्मी सारखं मध्ये मध्ये बोलत ना, माझं मन मन उडून जातं मग काम करायचं. चलो गाईस, मिळते थोड्या वेळात. तर गाईस, मला भेटलाय चष्मा. हा चष्मा घातल्यावर मी कशी दिसते तुम्ही मला कमेंट करून सांगा. जीव लगे जीवाचा आहे. <laughs> जीव लगे जीवाचा, आमचा संतोष मामा, जीव लगे जीवाचा. गाईस, माझा चांगला वाटतंय का चष्मा, सांगा जरा तुम्ही. बेटा पढ़ाई कर रहे हो ना बेटा, पढ़ाई करते रहो.
तर हे सगळं साफ करता करता मला एक बॉक्स भेटला, त्याच्यात आपल्याला गिफ्ट भेटलं जे आपल्याला गावावरून भेटलेलं. आम्ही गावी गेलेलो तेव्हा मेमध्ये, तेव्हा गिफ्ट भेटलेले. सो त्याच्यात दोन पेन होते मस्तपैकी आणि ते चालत होते. मी लगेच चालून बघितलं चालतात काय, तर पेन चालू होते आणि ते ठेवून दिले मग साईडला मस्त कपमध्ये.
मासिका. डोक्याने काम करते गाईज मी, डोक्याने.
तर गाईज माझं सगळं काही झालंय आता. कपाट वगैरे सगळं क्लीन केलंय आणि आता काचा वगैरे पुसून घेते सगळ्या सगळ्या जेवढ्या काचा आहेत तेवढ्या सगळ्या पुसून घ्यायच्या.
तर गाईज माझं आत्ताच सगळं झालंय, सगळं क्लीन वगैरे करून आणि मी बसली आता आराम करते. आज तर मी झोपणार आहे परत. <laughs> बारा वाजलेत. मी काहीतरी साडे दहा अकरा काहीतरी घेतलेलं साफसफाई करायला, साडे दहालाच. त्यामध्ये मी मम्मीचं काम केलं, सगळं केलं, साफसफाई केली. आता आराम, फुल टाइमपास. सगळं पुसून पण घेतलं, बा बाथरूमचे दरवाजे, काचा कपाटाच्या, सगळं झालं. तर गाईज मी घेतलं जेवायला मस्त भात आहे, वाटपातली डाळ आहे, पापड आणि मम्मीने केली दोडक्याची भजी, जी की जाम टेस्टी लागतात, मला खूप आवडतात. म्हणजे एकदम ज्युसी ज्युसी आहे. ठीक आहे, आणि जेवते आणि जेवण झाल्यावर मग बोलूया. अंधार झालाय कारण की बाहेर पाऊस पडतोय, खूप पाऊस पडला.
तर जेवण झालंय, मी जेवण करते. बघू आता लय पाऊस पडतोय का, सकाळपासून तसंच वातावरण आहे पावसाचं.
हो, आज तिचे पप्पा घरी लवकर येणार नाही, कारण की आज आहे गुरुवार आणि गुरुवारची तिचे पप्पा फक्त अर्धी वाटी डाळ खातात बस.
ठीक आहे. फेवरेट जेवण आहे आज माझं, पप्पाचं पण फेवरेट, आमच्या दोघांचं फेवरेट जेवण आहे, कारण की वाटपातली डाळ आमची फेवरेट आहे all time.
No no no, हम तीन व्यक्ती को नहीं आवडते.
So welcome back. तर मी झोपली होती आणि आता मम्माने काम दिलं किचनमध्ये. सो उठल्या उठल्या फ्रेश झाली, उठल्या उठल्या आधी रील स्क्रोल केल्या थोड्याशा, मग फ्रेश झाली आणि थोडंसं पावडर बिवडर लावली, फ्रेश एकदम वाटलं पाहिजे म्हणून. आता मम्माने काम दिलंय मला, डाळ वाटायची आहे. तर चला गाईज डाळ वाटूया.
जाऊ. हे
कसं वाटायचं?
भजीच आहे.
भजी करणार आहे. ओके. आणि इथे डाळ बनतीये, मेथीची भाजी, ते पण डाळ टाकून. हे कसलं आहे मग भजीसाठी?
हम्म.
जरा गाईचे वाटूया. तर मी दिले डाळ वाटून आणि खूप कंटाळा आलाय गाईज. म्हणजे या दिवाळीच्या सुट्ट्या कशाला दिल्यात एवढ्या काय माहिती, इतका वैताग आला ना आता. नको आहेत मला या सुट्ट्या, खरंच कंटाळा आला मला. आणि दिवा हा दिवाळीच्या सुट्ट्या भेटल्या ते तर ठीक आहे, दिवाळी होऊन पण गेली. दिवाळी झाल्यानंतर मम्मी सगळं काम करून घेते माझ्याकडून, म्हणजे सगळंच थोडं थोडं काम जे आहे ते साफसफाईचं. आज पण पाहिलं तुम्ही, ठीक आहे. म्हणून मला दिवाळीच्या सुट्ट्या नको आहेत आता, बस झालं. लवकर लवकर कॉलेज चालू झालं पाहिजे, <laughs> परत तोच रुटीन फॉलो झाला पाहिजे. तर गाईज तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, काल आपले टू हंड्रेड ब्लॉग्स कंप्लीट झालेत फायनली. सो मी असा विचार करते की मी जर मिनी व्लॉग्स चालू केले तर, म्हणजे साईड बाय साईड आपण आपले हे व्लॉग्स तर चालूच ठेवू, but mini vlog what you all say, please मला कमेंट करून सांगा ही गोष्ट की मी मिनी व्लॉग चालू केला पाहिजे की नाही. मग आपण करू ना fifty days challenge, hundred days challenge, काय असेल ते. तुम्ही मला सजेस्ट करा गाईज की मी काय केलं पाहिजे. I am confuse. मी दुपारी मम्माला विचारलं की मी चालू करू का मिनी ब्लॉगसुद्धा, She was like कशाला एवढा मोठा ब्लॉग पण चालू आहे, मिनी ब्लॉग का? So I am just confused की आपण काय केलं पाहिजे. तर बघू आता काय केलं पाहिजे, तुमच्यावर आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मी नक्की बनवेल तुमच्यासाठी. So please comment, do comment guys. आणि सी ए रवींद्र दादा जे कोण आहेत आपले family member, YouTube family member, so त्यांनी मला कमेंट केले. मी आत्ताच कमेंट रीड केली की congratulations two hundred vlogs complete झाल्याबद्दल. सो खूप छान वाटतंय की आपले यूट्यूब फॅमिली मेंबरसुद्धा किती लक्ष देत आहेत की प्रोग्रेस, अचीवमेंट्स. मी हॅप्पी आहे कमेंट बघून की त्यांनी मला कमेंट करून कॉंग्रॅट्स केलं. इवन दो मी विचार केला की मी हे सगळं संध्याकाळी बोलेल की टू हंड्रेड ब्लॉग्स वगैरे कंप्लीट झाले, पण त्याआधीच आपल्याला कमेंट आली. सो thank you दादा, thank you so much. Happy. तर मम्मी बनवते भजी चण्याची, जे पीठ मी वाटून दिले तिला. हे बघा गाईज, पापड दिलेत, मिरच्या आहेत. आजचा बेत तर लयच भारी बेत आहे आमच्याकडे, लयच भारी.
गॅस कमी करा कारण की तेल तापलेलं होतं.
येस, ओके ओके.
हे बघा, सांडगे कसे पाडतो त्या पद्धतीत करायचे.
अजून काय मॅडम?
ह्याला बोलतात डाळ वडा.
तर मम्मीने आवाज दिला जेवायसाठी आणि आता ती वाढणार आहे मला जेवण.
येस. कोणती डाळ हवी?
कोणती म्हणजे जी आवडते तीच. भजी गरम आहे यार. इथे भजी टाकायचं काम चालू आहे. पापड फ्राय झाले.
बाकी पप्पा आल्यावर तळेल.
इथे माझ्या आवडीची डाळ, भात पण आहे तिकडे. याच्यात गरम भात आहे की पण भजी चांगली आहे. आता मम्मी जेवायला वाढते मला. गरम आहे,
खंडू भात देऊ का कसा देऊ? हा भात देऊ दुपारचा.
जो वाढेल तो दे. चांगला लागतं, पण एवढंच की गरम आहे
भाजी
भाजी. मग विषय
मेथी आहे,
हा मग दे ना. गवर का दाखवतेस मेथी बोलून? मेथीची भाजी आवडीची,
मेथी माझ्या आवडीची. भाकरी
भाजीत भाजी मेथीची, अंजली माझ्या प्रीतीची.
नो नो सॉरी, नाही बाई, टाइम नाही है उतना.
<laughs> दे ना आता.
थांब तरी.
तुला भजी इम्पॉर्टंट आहे माझ्या जेवणापेक्षा.
येस.
डाळ गरम झाली आहे गाईज. मम्मी देईल पटपट मला जेवण.
काही.
हा घेतली भजी. तर बघू शकता दुपारचं जेवण आहे, पण त्याच्यात ऍडिशनल फक्त मेथीची भाजी, भाकरी तांदळाची आणि भजी, हे तीन गोष्टी ऍडिशनल आहेत. पापड तर दुपारी होतेच. तर गाईज जेवायला आहे आमच्याकडे, तर भेटूया जेवण झाल्यावर. तर गाईज आम्ही झोपलोय आता, आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय.